कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, हळद, कांदा, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. आल्याची काढणी सुरू असल्याने बाजारातील आल्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे बाजारात आल्याचे भाव दबावात आलेत. यंदा आल्याचं उत्पादन चांगलं असल्याचं शेतकरी आणि व्यापारी सांगतायत. बाजारातील आवकही चांगली आहे. त्याचा दबाव आल्याच्या भावावर आलाय. सध्या बाजारात आल्याला प्रति क्विंटल 2000 ते 3000 दरम्यान भाव मिळतोय. आल्याची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आल्याच्या भावावरील दबाव कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात हळदीची आवक वाढतीये, त्यामुळे दर पातळीही दबावात आली आहे. तेलंगणाच्या अनेक बाजारात हळदीचे भाव 10,000च्या खाली आहेत, तर महाराष्ट्रात हळदीचा भाव 10,000 ते 11,000च्या दरम्यान दिसतोय. हळदीला सध्या मागणीही चांगली आहे. राज्यातील हळदीची आवक या पुढील काळात वाढण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हळदीच्या दरावर काहीसा दबाव येऊ शकतो असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारात कांद्याची आवक वाढली आहे. बाजारात सध्या लाल आणि उन्हाळ कांद्याची आवक दिसते. तसंच होळीचा सण आणि मार्च एंडमुळे बाजारातील आवक चांगली दिसते. मात्र त्याचा दबाव कांदा दरावर येतोय. कांद्याचा भाव मागील 2 आठवड्यांमध्ये क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांनी कमी झाला. सध्या कांद्याला सरासरी 1100 ते 1300 रुपयांचा भाव मिळतोय. कांद्याची आवक महिन्याच्या शेवटपर्यंत कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कांदा दरावर दबाव राहील असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आज दुपारपर्यंत काहीशी नरमाई आली होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $10.11 प्रति बुशेल्सवर होते, तर सोयाबीन $300 प्रति टनांपर्यंत कमी झाले होते. देशात प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव 4100 ते 4250 रुपयांच्या दरम्यान स्थिर होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला 3800 ते 4000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीन भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाच्या भावात काहीसे चढ उतार सुरू आहेत. देशात आजही कापसाच्या भावात काहीशी सुधारणा बाजारात दिसली. कापसाचा सरासरी भाव आता 7,000च्या पुढे गेल्याचं दिसतंय. कापसाला आज 7,000 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक आजही 80,000 गाठींच्या दरम्यान होती. देशातील कापसाची आवक मार्च नंतर आणखी कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दराला आधार मिळू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.